पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवसही वादळी ठरणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. नाना पटोले यांच्या निलंबनावरून सुद्धा वाद पेटण्याची शक्यता आहे. राजदंडाला हात लावल्याप्रकरणी नाना पटोले यांचं एक दिवसासाठी निलंबन करण्यात आलेलं होतं. आजही विरोधकांचा आक्रमक पवित्रा हा कायम राहण्याची शक्यता आहे. vijaywadettiwar बोलतात, थेट जाऊयात.
एक आपला स्वतःच्या भरोसा स्वबळावर लढावं असा कुठलाही निर्णय झालेला नाही. चर्चा सुरू आहे. 5 लोकांची कमिटी केलेली आहे. ज्या घटक पक्ष आहेत आमचे महाविकास आघाडीचे किंवा नवीन येणारे काही पक्ष असतील त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि तो निर्णय जाहीर करू.
कुणाल पाटलांनी काल शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला नाना पटोले यांनी आणि त्यांना निलंबित केलं.
हा,
मात्र गेल्या काही 4-5 महिन्यात 667 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि काल Latur मध्ये बैल नाही त्यामुळे शेतकरीच अवजाला जुंपला गेला अशी बातमी.
बघा, शेतकऱ्याची अत्यंत दुरावस्था केलेली आहे सरकारने. त्यांना MSP प्रमाणे कुठलंही त्यांचं उपज खरेदी केला जात नाही, त्यांनी पिकवलेलं धान्य खरेदी होत नाही, कापूस होत नाही, सोयाबीन होत नाही, धान होत नाही, कडधान्य होत नाही. मग कसली आहे MSP? आम्ही MSPच्या दीडपट भाव देऊ. कसला हा आव आणून छाती दाखवली आणि कुठे मिळत आहे शेतकऱ्यांना? कुठे गेले जे छाती दाखवणारे? त्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. बरं, खोटी आश्वासन देऊन त्यांना तुम्ही कर्जापासून मुक्त, कर्जमाफी देतो म्हटलात, कर्जमाफी देऊ शकला नाही. आणि आज आम्ही स्थगनही दिलाय या संदर्भात की शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात स्थगन आहे. चर्चा बाजूला, बाकीची कामं करून शासनाने चर्चेची तयारी दर्शवावी आणि या मुद्द्यावर चर्चा करावी. पहिल्यांदा शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी देण्याची घोषणा करावी अशी आमची मागणी असणार आहे.
दरम्यान काल कुठल्या मुद्द्यांवर वाद पेटलेला होता ते आपण बघूयात.
या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.